आयुष्याची माती करणाऱ्या या सवयी आजच सोडा. 1. कधीच कोणाला जामीन राहू नका. पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या आणि आपले आजूबाजूचे लोक हे नेहमी सज्जन आणि चांगले वर्तन करणारे असावेत याची काळजी घ्या. 2. उधार दिलेले पैसे मागण्याची लाज बाळगू नका. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागायला तुम्हाला संकोच वाटत असेल तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा. 3. तुमचा पगाराचा आकडा कधीच कुणाला सांगू नका. तुमच्या पगाराचा आकडा ऐकून लोक तुमची किंमत ठरवतात, तुम्हाला मान सन्मान किती द्यायचा ते ठरवतात. 4. नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. आपण कोणावर ठेवलेला अंधविश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो. आपल्या आयुष्यात येणारी लोक ही नेहमी पारखून घ्या. 5. घरातील खाजगी गोष्टी कधीही कोणाला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधी कधी गैरफायदा देखील घेतात. 6. तुमच्याकडे असणारे स्किल, कौशल्य, ज्ञान हे कधीही फुकट वाटू नका. त्याचा योग्य तो मोबदला घ्या. आजकाल फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत ही कोणाला नसते, म्हणून फुकट देणं टाळा. सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त शोक करत बसू नका. तुमच्या जवळ जे आहेत त्यांची काळजी घ्या. तुमचे शोक करण्याने तुमच्या आयुष्यात निघून गेलेली व्यक्ती ही परत येत नाही, म्हणून आपल्या जवळ आहे ते जपा. मनात भावना साठवून ठेवल्यास तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला अधिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. 9. देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका, पण माणुसकी कधीही सोडू नका. आपण माणुसकी जपली यातच आपलं देवदेव आलं. माणुसकीने वागलं तर कुठेही देवाला जाण्याची गरज नाही. 10. सोशल मीडिया, टीव्हीवरील मालिका, चित्रपट हे दाखवतात त्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात, वास्तवात नसतात, त्या आभासी आहे हे कायम लक्षात ठेवा, म्हणून त्यांच्या आहारी जाऊ नका. 11. सतत तक्रार करणे, रडणे बंद करा. ते कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा वागण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हे दिसतं आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील तुम्ही नकारात्मक करता. 12. मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालू नका. आपल्याकडे एक म्हण आहे, शहाण्याचा नोकर व्हावं पण मूर्खाचा मालक होऊ नये. अगदी तसंच मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होणे कधीही चांगलं. 13. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्ज्य. मग ते कुठल्याही बाबतीत असो, आपलं खाणं पिणं असो, आपली वागणूक असो, आपलं समाजातील वर्तन असो, नेहमी मर्यादा ठेवा. 14. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासघात होऊ शकतो. कलियुग आहे, इथे कोणीही स्वार्थाशिवाय तुमच्या जवळ येणार नाही. 15. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणारे यांचे हेतू ओळखा. ते वेळेत ओळखले तर तुम्ही अडचणीत सापडणार नाही. आयुष्य बर्बाद करू नका.
17. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालं म्हणून समजा. 18. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला आयुष्यात कधीच यश मिळत नाही. 19. आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, आपलं कर्तृत्व आणि बुद्धी नेहमी मागे राहते. आळस झटकून कामाला लागा तर तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकाल. 20. तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी लेखल्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही. 21. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ते कधीही भरून न निघणारे असते. त्यामुळे व्यसन करणे टाळा. 22. सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता, काळजी, पैसा यामुळे तुम्ही आजारपण मागे लावून घेता. विशेषतः स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजार वाढतात. 23. नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे. सांगकाम्यासारखे कामे करणं सोडून द्या. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. 24. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं की अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती सुरू होते. म्हणून स्वाभिमान बाळगा, पण अहंकार बाळगू नका. 25. रागात उचललेलं पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते. म्हणून नेहमी आपले डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या. 26. आर्थिकरित्या सक्षम बना, नाहीतर कितीही पैसा आला तरी त्याची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशी राहते. 27. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह हे माणसाचे शत्रू आहे. यापासून स्वतःला कसं वाचवता येईल ते बघा. 28. वाईट व्हिडिओ बघू नका. पाहत असाल तर ते बंद करा. सततचे व्हिडिओ बघितल्याने तुमची मानसिकता बिघडू शकते आणि तुमचे वर्तन चुकीचे होऊ शकते. 29. विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि महत्त्वाचे म्हणजे आपलं सांसारिक आयुष्य उद्ध्वस्त करू नका. 30. वायफळ खर्च करू नका. नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसा वाया घालू नका. 31. वाईट सवयीचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली वाईट संगत. म्हणून आपली संगत नेहमी चांगली ठेवा. आपल्या आजूबाजूला चांगले लोक असू द्या. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत. धन्यवाद.